अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय हे स्वतः ग्रामीण भागातले आहेत, आदिवासी मंत्री आहेत, गरिबांची व्यथा फार चांगल्या पद्धतीने ओळखतात.
तुम्हालाच देतो सगळं.
आणि आज पिण्याचा पाण्याचा जो प्रश्न आहे, पाणी कुणाला नको आहे अध्यक्ष महोदय? जेव्हा माणूस मरतो त्यावेळेला सुद्धा त्याच्या तोंडामध्ये पाणी टाकलं जातं. पण ज्या पद्धतीनं आज पाण्याची विक्री सर्रासपणे होत आहे आणि जे लग्न समारंभ किंवा स्वागत समारंभ शहरामध्ये किंवा इतर भागात होतात, कॅनमध्ये मोठ्या प्रमाणात पाणी दिलं जातं पॅक्ड वॉटर म्हणून, ड्रिंकिंग पॅक वॉटर, आणि ते पॅक वॉटर देत असताना त्याची शुद्धता अजिबात नसते अध्यक्ष महोदय. त्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात लोक त्याच्याने दूषित होत आहेत. अध्यक्ष महोदय, माझा प्रश्न या ठिकाणी असा आहे की या ठिकाणी मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये सांगितलेलं आहे की कायद्यामध्ये वीस लिटरच्या कॅनमध्ये येणारे पाणी अन्न पदार्थाच्या व्याख्येत किंवा संज्ञेत येत नाही, नंबर एक. नंबर दोन, त्यांनी असं म्हटलं की ड्रिंकिंग वॉटर म्हणजे purified means water other than pack drinking water and natural mineral water which is offered or sold through water vending machines असे नमूद आहे. माझं म्हणणं असं आहे की अन्न व औषध प्रशासन विभाग हे शुद्ध अन्न किंवा पाणी मिळते की नाही मिळते, लोकांना नागरिकांना पुरवलं जात, त्याची शुद्धता असते की नाही याची तपासणी करतं. आणि ती तपासणी करत असताना काही अधिकारी जे संगनमत करून असे वेंडर्सकडनं ते पाणी जर लोकांना पुरवत असतील आणि ते दूषित असेल, लोक जर आजारी पडत असतील तर त्याची या ठिकाणी रीतसर चौकशी होणार आहे का? हा नंबर एक प्रश्न माझा आहे. नंबर दोन प्रश्न असा आहे अध्यक्ष महोदय की अन्न व औषधी प्रशासनाने जी कारवाई केली, आरो पाण्याचे नमुने घेताना सात नमुने घेतलेत, त्यातील तीन नमुने हे मिथ्याछाप घोषित करण्यात आले आहे. ही बाब अत्यंत गंभीर आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या नागपूर शहरामध्ये अर्ध्या अधिक शहरामध्ये पंचेचाळीस टक्के नागरिकांना बंद बाटीत बाटलीतलं म्हणजे कॅनमधलं हे दूषित पाणी पुरवलं जातं. त्याची संपूर्ण चौकशी करून जे पाणी त्या ठिकाणी पुरवलं जातं जे दूषित असेल त्या त्याचं त्यावर गुन्हा दाखल करून फास्ट ट्रॅक पद्धतीने कारवाई होणार का? हा माझा तिसरा प्रश्न.
सदस्य महोदयांनी सांगितलं का उत्तरात म्हटलंय की जे जे काही पाणी आहे वीस लिटरच्या कॅनमध्ये जे फिरकीच्या बुचनं जे पॅक केलं जातं किंवा तोटीने दिलं जातं, तर ते आता आपण केंद्र सरकारला चार जून पंचवीस रोजी ते आपल्या मानांकात यावं या दृष्टीने त्याचा पत्रव्यवहार केला आहे. परंतु त्यापूर्वी आताही अशा पद्धतीचे नमुने घेण्याचं काम विभागामार्फत होतंय. जसं आपण सांगितलं की आपण एकूण नागपूरमध्ये बत्तीस पाण्याचे नमुने घेतले, पैकी सात नमुने कमी दर्जाचे आले, चार नमुने मिथ्याछाप आले, दोन नमुने असुरक्षित आले. त्यात पिण्याचं पाणी हे प्रत्येकाला गरजेचं आहे आणि त्या दृष्टीनं निश्चितच त्याच्यात तपासण्या करण्याची जी काही प्रमाण आहे ते आणि त्याला शासन करण्याचं किंवा कायदेशीर बंधन घालण्याचं जे काम आहे ते भविष्यात विभागामार्फत केलं जाईल. कारण आत्तापर्यंत संख्या जर बघितली तर फार कमी वाटते आणि आपण सांगितलं का नागपूरमध्ये ऐंशी टक्के लोक, तशी पूर्ण शहरं जी आहेत त्या शहरांमध्ये मोठ्या प्रमाणात ह्याच पद्धतीचं पाण्याचा वापर होतो. परंतु मनुष्यबळ जे काही मी नेहमी म्हणत असतो ते कमी होतं, ते आता एकशे एकोणनव्वद लोक भरल्यानं हे काम जोरात गतीनं त्या ठिकाणी सुरू होईल याची खात्री देतो.
या ठिकाणी मंत्री महोदयांनी अत्यंत गोल गोल उत्तर या ठिकाणी दिलेलं आहे. खरं पाहिलं तर तुम्हाला झटकताच येत नाही. या ठिकाणी जे व्हेंडर्स पाणी पुरवठा करतात, छोटे छोटे कारखाने किंवा कंपन्या करून ते आपल्या घरोघरी करतात, त्याची मशीन बसवली जाते आणि त्या मशीनची शुद्धता काय आहे, त्या मशीनमध्ये काम करणारे कर्मचारी हातामध्ये ग्लोव्स घालून त्या पद्धतीने तिथं काम करतात काय की निर्जंतुक होईल, याची शहानिशा न करता त्याची जी लायसन्स पद्धती आहे किंवा परवानगी कुणीतरी देत असेल ना अध्यक्ष महोदय, महानगरपालिका देत असेल, अन्न व औषध विभाग देत असेल, तर या सर्व बाबींवर चौकशी करून कारवाई होणं आणि नियमावली बनवणं ह्या सगळ्या बाबी करणं या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहेत. अन्यथा या राज्यामध्ये सग-, सगळीकडे दूषित पाण्याचा पुरवठा मोठ्या प्रमाणात होईल आणि लोक आजारी पडतील. या दृष्टिकोनातून माझी आपल्याकडून अध्यक्ष महोदय अपेक्षा आहे की याची सर्वकष चौकशी व्हावी, यासंबंधी शासनानं नियमावली तयार करावी आणि जे कोणी दोषी असतील त्या लायसन्सिंग देणाऱ्या लोकांवर कारवाई व्हावी.
निश्चित कार्यवाही केली जाईल आणि महापालिका किंवा नगरविकास आणि आपण एकत्र बसून त्या ठिकाणी ती कायद्यात भरीव अशी तरतूद केली जाईल.
कारवाई करणार ही खात्री आहे, पण तत्पूर्वी तुम्ही महानगरपालिका किंवा नगरपालिका यांना त्या सूचना देऊन त्या संबंधी कारवाई करणार का एवढं सांगा.
सभागृहातले असेल सगळ्यांना एकत्र करून त्या संदर्भात योग्य ती कार्यवाही करण्याच्या संदर्भात कायदेशीर केंद्राला शिफारस करण्याच्या दृष्टीने विचार केला जाईल.